नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा माहूर या ठिकाणी इयत्ता पाचवीचा हा वर्ग आहे आणि या ठिकाणी या विद्यार्थ्यांना रोमन संख्या हे शिकायचं आहे आणि हे मुलं स्वतःच शिकत आहे. बघा, आता रोमन संख्या म्हणजे काय असतं, तर या ठिकाणी हे एक चार्ट आहे. आता रोमन लिपीमध्ये एकसाठी आय वापरतात, त्यानंतर पाचसाठी व्ही, दहासाठी एक्स, म्हणजे असं हे इंग्रजी अल्फाबेट वापरून या ठिकाणी रोमन संख्या ज्या कठीण वाटतात विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी, त्या ठिकाणी या शैक्षणिक साहित्याच्या मदती मदतीने हे विद्यार्थी या ठिकाणी रोमन संख्या शिकत आहे. हां, ठीक आहे. आता या ठिकाणी या कार्डबोर्डला खूप जुनं शैक्षणिक साहित्य आहे. या ठिकाणी असे हे दोन गोल केलेले आहे आणि त्यातल्या या एका गोलावर काय आहे, हे देवनागरी अंक दाखवलेले आहे, देवनागरी संख्या आहे आणि या दुसऱ्या याच्यावर काय दाखवलेलं आहे, रोमन संख्या दाखवलेल्या आहे. आता मुलं हे खेळत असताना साधं खेळता खेळता संख्या ओळख आणि संख्येचं ज्ञान, रोमन संख्या तसेच देवनागरी संख्या यांचं या ठिकाणी सराव होणार आहे. तर या ठिकाणी हे दोन विद्यार्थी आहे. तुमचं नाव काय आहे रे?
सार्थक.
हां, आणि केनिल. आता तुमच्या हातामध्ये काय आहे?
चार. चार.
हां, काय आहे त्याच्यावर, काय दाखवलेलं आहे ते?
रोमन रोमन नंबर आणि साधे नंबर.
हां, ओके. आता या देवनागरी लिपीवर इथे किती आहे? चोवीस आहे.
चोवीस.
मग आता मला यामध्ये रोमन संख्या ही चोवीसची काढून दाखवा बरं मला. चोवीस असणारी, चोवीस असणारी फिरवा आणखी ते बघा, बरोबर बघा, खाली गेलंय ते. याला असं असं जोरात नाही पकडायचं, थोडं हळूहळू सुरुवायचं, इकडून घ्या. बघा, अशा प्रकारे मुलं खेळता खेळता हे शिकणार आहेत आणि शिकण्याचा पण आनंद आणि नवीन नॉलेज येण्याचा पण आनंद. ते किती झालं?
हे ट्वेंटी सिक्स.
ट्वेंटी सिक्स झालं ना. मग आपल्याला किती पाहिजे? सव्वीस. मग सव्वीससाठी काय येणार आहे बघा ना, फिरवा हेच, थोडं जाम झालंय ते. ते कशाला फिरवायला की नाही? बरं ठीक आहे. आता एकवीस काढला तर एकवीसचं काढून दाखव बरं मला.
आता हे किती आले?
बावीस.
बावीस आले ना. आपल्याला किती पाहिजे? एकवीस पाहिजे. हां, हे आहे एकवीस. खाली घे. हां, येस. हे बघा, या गोल चार्टवर एकवीस हे देवनागरी आहे आणि हे रोमन संख्या आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी शिकतात आणि त्याचा आनंद पण घेतात. So thank you.